प्रजासत्ताक दिन उत्साहात संपन्न. जिल्हा परिषद प्रशाला मुलांची पैठण येथे प्रशालेचे ध्वजारोहण मुख्याध्यापक-अंकुश गाढे यांच्या हस्ते तर प्रशालेच्या मैदानावर तहसीलदार-सारंग चव्हाण यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी प्रशालेतील विद्यार्थ्यांनी डंबेल्स, रिंग, घुंगरूकाठी संमिश्र पीटीच्या प्रात्यक्षिकाचे सादरीकरण केले. NCC troop cadet यांनी परेडद्वारे ध्वजाला मानवंदना दिली. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध देशभक्तीपर गीतावर गायन केले व नाटिकेचे सादरीकरण केले. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते आंतरशालेय विविध स्पर्धेचे पारितोषिक वितरित करून 76वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी तहसीलदार-सारंग चव्हाण, नायब तहसीलदार-घुगे, पोलीस निरीक्षक-अनिल देशमुख, प्रसिद्ध व्यापारी राजकुमार रोहरा, धनराज जाजे, भरत आठवले, अरुण काळे, मीनाक्षी टाक, अप्सरा शेख, अंकुश गाढे, ताराचंद हिवराळे, समशेर पठाण, फैय्याज शेख, मानधने, फारुख राज, वाहेद शेख, आमेर शेख सह शहरातील प्रतिष्ठित नागरिक, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.